श्री साईनाथ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालिका दिन व आनंद मेळावा उत्साहात साजरा. आज आपल्या श्री साईनाथ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालिका दिन व आनंद मेळावा अतिशय उत्साहात साजरा झालाय. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्रजापिता ब्रह्मकुमारी नीता दिदी तसेच ब्रह्मकुमारी दामिनी दिदी यांची उपस्थिती लाभली. तसेच पालकवर्ग यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. बालिका दिनानिमित्त स्कूलच्या विद्यार्थिनींनी सुंदर अशा गीतांवर नृत्य तसेच भाषणे व कविता गायन सादर केले. तसेच बालिका दिनानिमित्त नीता दिदी यांनी आपले मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. यानंतर अतिशय आनंद देणारा कार्यक्रम म्हणजेच बाल आनंद मेळावा. या आनंद मेळाव्याचं मान्यवरांच्या हस्ते तसेच पालकांच्या हस्ते उद्घाटन करून या मेळाव्याची सुरुवात विद्यार्थ्यांच्या मनावरील अभ्यासक्रमाचा ताणतणाव कमी करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना आलेली मरगळ निघून जावी, व्यावहारिक ज्ञानात वाढ व्हावी, तसेच खरेदी विक्री या संकल्पना अगदी प्रत्यक्षात समजून घेत यावा आणि मुख्य म्हणजे आनंद मिळावा या उद्देशानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या चविष्ट आणि रुचकर खमंग अशा पदार्थांची सुव्यवस्थित अशी स्टॉलची मांडणी करून पालकांची तसेच मान्यवर व उपस्थितांची मने जिंकली. खाद्यपदार्थ, विविध प्रकारचे फळं, पालेभाज्या यांची जणू रेलचेल झाली होती. विद्यार्थी अगदी उत्साहानं मनसोक्त आनंद घेत आपापल्या पदार्थांची विक्री करत होते. छोट्या छोट्या वस्तूंपासून ते अगदी मोठ्या वस्तू देखील विद्यार्थी अतिशय व्यवस्थितपणे विक्री करत होते. सोबतच खाण्याचाही मनमुराद आनंद लुटत होते. पालकवर्गाचीही मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली व पालकांनीही या सुंदर अशा मेळाव्याचा आनंद लुटलाय. अतिशय शिस्तबद्ध चाललेली खरेदी विक्री बघून जणू प्रत्यक्षात बाजारपेठेत आल्यासारखं वाटत होतं. स्कूलचे संस्थापक योगेश सोमवंशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहात हा मेळावा पार पडलाय. कार्यक्रमासाठी संपूर्ण शिक्षक टीमचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन इयत्ता आठवीची विद्यार्थिनी सिद्धी परदेशी व इयत्ता सातवीची विद्यार्थिनी ईश्वरी कड यांनी केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक आव्हाड मॅडम यांनी मांडले.